चला चला. हाय हॅलो नमस्कार सर्व गोडताईंना, दादांना, काकांना आणि काकूंना आणि छोट्याशा चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे.
मी केबीला गेला. होय.
तर आज आपण ओमच्या स्कूलमध्ये रिझल्ट आणायला चाललेलो आहोत. तर पहा इकडं ओम पण आलेला आहे.
आज मी केबीला गेला.
आ- या व्हिडिओला आपण आता नऊ वाजता सुरुवात केलेली आहे. स्किप न करता व्हिडिओ पहा. ओमचा रिझल्ट कसा आलेला आहे तो मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आपण आता ओमच्या स्कूलमध्ये चाललेलो आहोत आर्यभट्टाला. तर आपण आता फायनली आर्यभट्टाला जाणार आहोत आणि यानंतर आपल्याला आर्यभट्टाचे किंवा ओमला स्कूलला सोडताना व्हिडिओ दिसणार नाहीत, कारण की आता ओम आता के व्हीला आता ॲडमिशन झालेला आहे.
एल के जी मध्ये होता उद्या.
तर ओम आता
उद्या उद्या ना एल के जी मध्ये होता, लवकर यू के जी मध्ये आला.
हां तर एल के जीचा आता आपण रिझल्ट घ्यायला चाललेला आहोत. ओमनी काय केलं माहीत नाही.
तुला तर एल के जी बोलला.
हां एल के जी तू कोणत्या क्लासला बोललास?
हा, U K G.
You K जी वय.
आणि तू पी के जी बोलली.
<laughs> तर यू के जीचा
मग मी लवकर आला यू के जी मध्ये.
हां तर आपण आता यू के जीचा रिझल्ट घ्यायला आम ओमच्या स्कूलला चाललेलो आहोत. आणि मध्ये मध्ये तो बोलतो, घडीत म्हणतो एल, घडीत म्हणतो U K G P K G. मला कन्फ्यूजमध्ये टाकले त्यांनी. ओम तुझे फ्रेंड आणि ते आलेत काय रे?
हा, माहित नाही.
माहीत नाही. चल गाडी आली तिकडून. काय बोलला?
पोरगीला टकलूच कलविलंय.
तुला पण करायचं का गांधी कट?
नाही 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 नाही,
नाही, सुट्टी लागलं करतेत ना. नाही. चला आपण आता झटपट जाऊया. टायमिंग जर लेट झाला तर आत घेत नाहीत आपल्याला. तर चला आता गर्दी काय ना ओम. तर तुम्हाला आता फायनली ओमचं आर्यभट्टा स्कूल दाखवत आहे. यानंतर आता आपल्या व्हिडिओमध्ये दिसणार नाही.
भीडच नाहीये.
चला
मग तू चल ना स्लो मध्ये चलती.
तर तुम्हाला आतमधून स्कूल दाखवते. ओम दोन वर्ष या स्कूलमध्ये होता. फायनली या स्कूलला आपण आता अलविदा करणार आहोत, कारण की ओम फर्स्ट स्टँडर्डला गेलेला आहे त्यामुळं. तर ओमचं स्कूल तुम्हाला कसं वाटलं आहे ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा.
तर फायनली ओमचा रिझल्ट you के जीचा आलेला आहे. टीचरने रिझल्ट दिलेला आहे, तुम्हाला मी दाखवते नंतर. ओमच्या आर्यभट्टा या स्कूलमधून आपण आता रिझल्ट घेऊन आलेला आहोत आणि ओमला ए प्लस भेटलेला आहे. अभ्यास न करता ए प्लस भेटलेला आहे आणि चांगले मार्क्स पण घेतले. अरे कशाला काढतो, घरी गेले घरी गेलो बघूत ना, घरी गेलो बघूत ना.
हे बघ, दाखवतो.
तर आता ओमचे प्रश्न विचारायचे चालू आहेत. मम्मी ए आणि ए प्लस बी सी असं ग्रेड दिलेले आहेत, त्याला काय समजेना, त्यामुळं ते सगळं विचारतो हे काय ते काय. आणि त्याच्या टीचरने बी तारीफ केली खूप.
आई, मला तिथं खेळायचंय.
हा येते चल. तर आता ओमला थोडंसं गार्डनमध्ये खेळायचंय बोलला. चला.
हे बघ आई.
हां काय रे, अरे वा वा वा, इथं लागले काय रे? थोडंच वेळ खेळायचं बरं का बेटा, उशीर होतो मग.
नाही.
भेटला रिझल्ट? आता तुमचा फर्स्टला जाणार आहे मुलगा?
हो, बट ऍडमिशन नाही झालं ना.
नाही?
नाही, तुम्हाला भेटलं.
तर आता ओमला गार्डनमध्ये खेळत आहे, तर थोडं म्हटलं आता त्याला खेळून देऊया. काय केलं तर बाबा ओम, काय केलं तर? ओमला प्रत्येक वेळेस स्कूल सुटलं की खेळायला गार्डनमध्ये लागत होतं. आणि इथला आता व्हिडिओ तुम्हाला शेवटचाच पाहायला भेटणार आहे, कारण की इकडं आपण काय जास्त काय येत नाही, ओमच्या स्कूलमुळेच येणं होत होतं.
आई, इथं या, इथं.
काय रे काय रे? तर पहा आता ओमचा खेळ चालू आहे. बेटा आपल्याला आता उशीर होईल, घरी जायचंय.
हे बघ.
हा हा पडशील बरं का, पडशील.
नाही, मी शिकला आहे.
हम्म, शिकला. तर काल खूपच पाऊस झालेला आहे आणि आज इतकं ऊन पडले ना कितीकच, आज पण पाऊस होऊ शकतो. वातावरण तसंच आहे पावसाचं, खूपच पाणी साचलेलं होतं आणि उन्हामुळं पा पूर्ण वाळून गेलेलं आहे आता इकडं. चला चला ओम,
आह!
बस आता बस, आता झोका थोडा खेळ आणि चल मग.
तू धक्का देत का?
हा
शिकला पण नाही ते.
शिकला नाही तू? तुला कोणी शिकवलं मग?
कुठेच नाही.
चला.
आई, केवी वन मध्ये ना ग्राउंड मध्ये ते ते छोट पाईप होत आणि त्याच्यावर चढलो आणि त्याच्यावर चढलो.
हां हां आता थोडासा झोका खेळायचा आहे त्याला.
ये!
मज्जा वाटते ना? हा उय्या उय्या. <laughs> तर ओमला शिकायला यू के जीच्या टीचर खूप हुशार होत्या आणि त्यामुळं मग ओमला पण सगळ्या गोष्टी जमल्या आणि चांगले पण मार्क्स भेटले आणि टीचर बी खूप खुश होत्या ओमवर.
शिकायला आलं.
चला आपल्याला आता दुकानात जायचं आहे, थोडंसं सामान घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग घरी जायचं आहे. चल बेटा चल. तर आता ओमला तर आता एवढंच आपण आता दुकानातून आलेलो आहोत. आपल्याला जेवढं सामान लागत होतं दूध ते तर ते आपण आता घेऊन चाललेलो आहोत. आणि घरी गेल्याच्या नंतर आपण एक छानशी रेसिपी मी तुमच्याशी शेअर करणार आहे. म्हणजे उंबराच्या दोड्या किंवा औदुंबराच्या फळाची भाजी अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. कारण की घरामध्ये जर भाजी नसेल आणि जर आपल्याला उंबराच्या दोड्या कुठे जर भेटल्या तर त्याची भाजी खूप छान लागते. तर एकदम झणझणीत आणि सोप्या पद्धतीने मी तुमच्याशी ही रेसिपी शेअर करणार आहे. तर त्यासाठी तुम्ही आता पूर्ण व्हिडिओ पहा. तर आता आम्ही घरी चाललेलो आहोत. मस्त अशी आपल्याला औदुंबराच्या फळाची भाजी आपण बनवणार आहोत. एकदम आयुर्वेदिक अशी ही भाजी आहे, खायला छान आणि खूप सारे व्हिटॅमिन्स भेटतात त्यामधून. तर चला आपण आता कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर गार्डनमध्ये आम्ही झोका खेळत होतो, त्यावेळेस ओमच्या थोडंसं डोक्याला लागलं, त्यामुळं मग तो मध्येच रडायला लागला आणि त्याला खूप समजावं लागलं आणि मग तो रडायचा बंद झाला. है ना बेटा, कितीक लागलं?
मग तुने
त्याला वाटलं मी लगेच त्याला सोडून जाईन, त्यामुळं मग तो पळायला लागला आणि झोका.
मग तुने आईस्क्रीम नाही घेतली.
आईस्क्रीमला बेटा सर्दी झालेली आहे, तुला औषध देऊ राहिले मी सर्दीचे. हं?
मग मला घ्यायची.
सर्दी नीट झाली का? सर्दी नीट झाली का आपण घेऊ? हा चल.
तर येथे आपण उंबराच्या दोड्या एकदम कवळ्या कवळ्या अशा पद्धतीने निसून घ्यायच्या आणि ज्या किडक्या असतील त्या बाजूला करायच्या आहेत. आणि एकदम कवळ्या अशा उंबराच्या दोड्या आपण आता आणलेल्या आहेत. तर यामधल्या पूर्ण कवळ्या कवळ्याच निवडून घेतल्या. त्यानंतर स्वच्छ पाण्याने आपण आता धुवून घेऊया. तर कुकरमध्ये आपण आता पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये उंबराच्या दोड्या टाकूया. हळदी पावडर अर्धा चम्मच घ्यायचा आहे, अर्धा चम्मच हिंग आणि त्यानंतर आपण आता कुकरमध्ये झाकण लावून दोन शिट्ट्या काढून घेऊयात.
तर आपण आता उंबराच्या दोड्या शिजून घेतलेल्या आहेत, दोन शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत आणि त्याचं पाणी अलग केलेलं आहे. तर हे पाणी आपण भाजीमध्ये घालणार आहोत. त्यानंतर फोडणीसाठी येथे लसूण आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर वाटण बनवण्यासाठी येथे आपण सर्व साहित्य भाजून घेतलेले आहेत. येथे आपण फुटाणे घेतलेले आहेत, त्यानंतर धने भाजून घेतलेले आहेत, खोबरं, एक इंचाचा अद्रकचा तुकडा, तरीसाठी आपण बेडगी मिरची घेतलेली आहे, काही गरम मसाले घेतलेले आहेत, एक कांदा चांगला भाजून घेतलेला आहे, खसखस आणि तीळ. आपण एवढे साहित्य पूर्ण भाजून घेतलेले आहेत. हे पूर्ण थंड होऊन द्यायचे आणि त्यानंतर मग आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. तर येथे आपण उंबराच्या दोड्या शिजून घेतलेल्या आहेत आणि आतमध्ये किडक्या आहेत इथं पायच्या,
कारण की कधी कधी काय होतं की वरून जरी उमराची दोडी चांगली असली तर आतमध्ये किडकी निघते. तर जे किडक्या आहेत त्या साईडला करायच्या. अशा पद्धतीने पाहायचं. पहा, हे किडकं आहे तर काढून टाकायचं. लसणाचा कलर चेंज झालेला आहे, त्यामध्ये आपण आता वाटण घालूया. तर मसाल्याने चांगलं तेल सोडलेलं आहे आणि यामध्ये आपण ज्या उमराच्या दोड्या शिजून घेतलेल्या आहेत आणि अशा पद्धतीने फोडलेल्या आहेत तर त्या आपण आता या वाटणामध्ये घालूया. त्या उमराच्या दोड्याचं जे पाणी आहे ते ओतून न देता आपण आता भाजीमध्येच घालणार आहोत. आपल्याला भाजीमध्ये जेवढं पाणी घालायचं आहे तेवढं पाणी घालून घ्यायचं आहे. तर भाजीमध्ये आपण गरम पाणी जेवढं घालायचं आहे तेवढं घातलेलं आहे. तर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. तर भाजीला आपण आता पाच ते दहा मिनिटासाठी उकळी येऊन देऊया. तर भाजीला आपल्या चांगली उकळी आलेली आहे. यामध्ये खूप सारी कोथिंबीर घालूया. तर आपली आता उमराच्या दोड्याची भाजी तयार झालेली आहे आणि एकदम मस्त अशी ही भाजी लागते बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत. मागच्या वर्षी उमराच्या दोड्याची भाजी आपण व्हिडिओ टाकलेला होता रेसिपी, तर भरभरून यूट्यूब फॅमिलीने आपल्याला प्रेम दिलेला आहे त्या व्हिडिओमध्ये. तसंच प्रेम या व्हिडिओमध्ये बी द्या. आणि ही माझी उमराच्या दोड्याची भाजी कशी झाली आहे कमेंटद्वारे नक्की सांगा.